न्यू इयर स्पेशल मस्त गरमागरम भजे बनवूया म्हटलं, पण भज्यावरचा प्लॅन कधी पनीर पकोड्यावर येऊन पोचला समजलंच नाही. अहोनी सकाळीच अर्धा किलो पनीर आणलेला पनीर भुर्जी करण्यासाठी, पण दोघांना काही तेवढी मोठी भाजी लागणार नव्हती अर्धा किलोची. तर म्हटलं चला, जे पनीर उरणार आहे त्याचे छान असं मस्त पनीर पकोडे बनवून घेऊया. तर इकडे आमचं भजे बनवण्याचं प्लॅन कॅन्सल झालं आणि इकडे एक एक करून सगळं साहित्य मी मस्त पनीर पकोडे बनवण्यासाठी एकत्रित केलं आणि त्यामध्ये छान ताजा ताजा कोथिंबीर टाकलेला. आणि आधी तर मी भजे बनवणार असते, त्यासाठी भरपूर असे ओनियन चिरून घेतले. तर म्हटलं चला, ते वेस्ट करण्यापेक्षा ते यामध्ये टाकूया आणि खरंच ते ओनियन टाकल्यामुळे आमचे पनीर पकोडे खूप असे छान कुरकुरीत झाले होते. तर इकडे छान सगळे पनीरचे तुकडे करून घेतले, लगेच मग मिश्रण करून घेतलं, त्यामध्ये छान असं गरम तेल टाकलं. भजेला बनवते सेम तसंच बनवल्या. आपण याला पनीर भजेसुद्धा म्हणू शकतो, कारण की पकोडेसारखे तर सेम मी बनवले नव्हते. सेम यामध्ये भज्याचाच पेस्ट केलेला आणि त्यामध्ये एक एक पनीरचे तुकडे करून टाकलेले. तर मस्त आपले पनीर पकोडे समजा किंवा पनीर भजे तयार झाले होते. कशी दिसते माझी डिश नक्की कमेंट करून सांगा.